229.9 मीटर्स अर्थात 1305 किलो हर्ट्झवर आकाशवाणीचं हे परभणी केंद्र आहे. श्रोते, आता सकाळच्या ठीक 6 वाजून 5 मिनिटं झाली आहेत. नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका या कार्यक्रमात होळी माहात्म्य याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार आता आम्ही प्रसारित करीत आहोत.
वसंताच्या आगमनी आली ही होळी, चैतन्याची फुलवू पहाट भूमंडळी. श्रोते हो, शुभ नमस्ते. आज होलिकोत्सव, भारतीय सणांचा हा महत्त्वपूर्ण योग. दुरितांची होळी करून सद्विचारांची झळाळी निर्माण करणारा हा सण, दुर्गुणांचा नायनाट करून सद्गुणांचा परिमळ दरवळणारा हा उत्सव, सरत्या भारतीय वर्षाला निरोप देण्यास आणि नववर्षाचे स्वागत करण्यास प्रवृत्त करणारा हा प्रेरक भारतीय पर्व. आजचा दिवस होळी सणाचा, प्रेम वात्सल्याचा अन मांगल्याचा, स्नेह करुणा अन अपूर्व उत्साहाचा, नूतन हर्षाचा अन परम आनंदाचा. म्हणूनच या आनंदोत्सवी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आध्यात्मिक व धार्मिक जागृतीबरोबरच नैसर्गिक दृष्ट्या देखील हा उत्सव मोलाचा आहे. शेतकरी बांधवांच्या दृष्टीने हा परम आनंदोत्सव मानला जातो. याच दरम्यान रबीची पिके परिपक्व अवस्थेत धान्याच्या रूपात काढणीला येत आहेत. वर्षभर घाम गाळून कष्ट करणाऱ्या बळीराजाचा आनंद द्विगुणित करणारा हा खरा कृषी उत्सव. थोड्याच दिवसात नूतन अन्न लक्ष्मीच्या रूपात घरी येणार आहे. त्यातच काही धान्य अर्धपरिपक्व आहे. म्हणूनच हे नवान्न स्वतःच खायचे नाही, ते तर सर्वप्रथम इदम अग्नये इदन्न मम असा उद्घोष करीत अग्नीला समर्पित करावयाचे. अर्धपक्व धान्यासच होलक असेही म्हणतात. होलक म्हणजे हुळा. अर्ध कच्च्या गव्हाच्या ओंब्या, हरभऱ्याचे डहाळे किंवा शेंगधान्य यांना अग्निदेवाला समर्पित करून नंतर ते भाजून हुळा रूपाने त्याचे भक्षण करणे आणि इतरांना त्याचे दान करणे, असा हा दान संस्कृतीचा महिमा गाणारा आजचा सण. तृणाग्निभृष्ट अर्धपक्व शमीधान्यम होलकः असेही म्हणतात. हा हुळा खाल्ल्याने वात, पित्त, कफ नाहीसे होते. त्याबरोबरच अनेक आजार देखील नष्ट होतात. शरीरातील मानसिक व आंतरिक थकवा नाहीसा होतो. अशा या कृषी राजाच्या आनंदोत्सवाला द्विगुणित करणारा हा सण. कालचक्र गतिमान असते, ते थांबता थांबत नाही.
पहाना, बघता बघता वर्ष संपत आले अन फाल्गुनी हुताशनी पौर्णिमा येऊन ठेपली. वर्षभरात अंतर्बाह्य वाढलेल्या नानाविध अनिष्ट प्रवृत्ती, दोष व दुर्गुणांना जाळूनी भस्मसात करण्याचा हाच तो सुदिन. होळी हा सण देखील इतर सणांप्रमाणे निसर्गाशी नाते जोडणारा व जीवनाला नवी गती देणारा आहे. मायामोहापासून दूर राहून आध्यात्मिक मार्गाकडे चालण्यास प्रवृत्त करणारा हा आजचा होलिकोत्सव. निसर्ग हा नेहमी बदलणारा असतो. ऋतुचक्रांची गतिशीलता आणि मोसमांची भ्रमणशीलता हे याचे वैशिष्ट्य. शिशिरांची पानझड आणि नव्या पल्लवांचा बहर यांचा प्रत्यय येतो तो होळी दरम्यान. झाडावरची गळून पडणारी पाने आम्हास नानाविध वाईट सवयींना झटकून टाकण्यास प्रवृत्त करणारी आहे, तर नवीन उमलणाऱ्या पालव्या या सद्गुणांना अंकुरण्यास व विचार सुमनांना बहरण्यास तत्पर करीत आहेत. होळीचा पेटलेला अग्नी आम्हास कामक्रोधांची होळी करण्यास प्रवृत्त करतो आहे. अग्नीच्या धगधगत्या ज्वाळा लोभमोहांची अपप्रवृत्ती जाळण्यास चालना देत आहेत. ज्योतिष्मान अग्नी हा ईर्ष्या द्वेषांच्या दुर्वृत्तींना भस्मीभूत करण्यास प्रवृत्त करतो आहे. ज्या इंद्रियजन्य विकारांनी तसेच सामाजिक अंधश्रद्धा, अनिष्ट परंपरा आणि रूढी परंपरा यांनी आमच्या जीवनाची होळी केली, आता या सर्वांची होळी करण्याचा म्हणजेच त्यांना नष्ट करण्याचा आजचा पवित्र दिवस आहे. याच होळीच्या निमित्ताने आम्ही आपले जीवन पवित्र बनवूया, शुद्ध आणि निर्मळ बनवून आनंदाने जगण्याचा प्रयत्न करूया. होळी उत्सवाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.